समाजा समाजामध्ये अंतर निर्माण केलंय आणि एक समाज आज दुसऱ्या समाजाला संशयानं पाहतोय, याचं उत्तर महायुतीला द्यावं लागेल. सरकारला काम करता आलं नाही आणि बिनकामाचे मुद्दे ऐरणीवर आलेत. मतदार अधिक जागरूक झालेत. बहुतेक ठिकाणी मतदार सरकारच्या विरोधात आहेत, असं विद्यमान भाजप सरकारवर आरोप Amit Deshmukh यांनी केले आहेत.
फॅक्टर किंवा मराठा आरक्षणाचा एक केंद्रच बनलं, तर या अनुषंगाने आपण ओबीसीचा काय इफेक्ट पडणार?
महायुतीनं समाजा समाजामध्ये अंतर उभं केलं, एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये उभं केलं, एक समाज दुसऱ्या समाजाला संशयानं पाहतोय, याची उत्तरं महायुतीला द्यावी लागतील. त्यामुळं ही जी परिस्थिती आहे याला कारणीभूत कोण आहे हाच मुद्दा आहे आणि सगळे निराशेत आहे. म्हणजे एक तर सरकारला काम करता आलं नाही आणि बिना कामाचे मुद्दे ऐरणीवर आणले, त्यामुळं याची उत्तरं महायुतीला द्यावी लागतील. लोक त्याचाच जाब विचारणार आहे.
हा जाती हे जाती तेढ कुठेतरी अ, तुमच्या पत्त्यावर पडेल असं वाटतंय का?
नाही, मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही, कारण तो आमचा विचार नाही आणि तसं आमचं राजकारणही नाही.
हम्म. हम्म.
जे करतात त्यांनी याची उत्तरं दिली पाहिजे.
सर, जालन्यात भाजप आणि काँग्रेसमध्ये नुरा कुस्ती अशी सातत्याने टीका वंचितकडून केली जाते, कसं पाहता याकडे?
मला असं वाटतं आज ही जी निवडणूक होते आहे याच्यामध्ये मुद्दे वेगळे आहेत, प्रश्न वेगळे आहेत, मतदारांच्या भावना वेगळ्या आहेत आणि या सगळ्याची उत्तरं ही महाविकास आघाडी आहे आज महाराष्ट्रामध्ये, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं.
Okay.